नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी काही युजफुल टिप्स अँड ट्रिक्स घेऊन आलेली आहे. त्यातील आपली पहिली टिप आहे ती म्हणजे अशा प्रकारच्या प्लॅस्टिकच्या या उभ्या कॅरीबॅगसाठी आहे. अशा प्लॅस्टिकच्या कॅरीबॅग आपल्याला दुधी भोपळ्यासाठी मिळतात. अशा या दुधी भोपळ्यासाठी मिळालेल्या कॅरीबॅग आपण फेकून न देता त्याचा कसा वापर करायचा ते तुम्हाला दाखवत आहे. आता मी अशा प्रकारची पाण्याची बॉटल घेतलेली आहे. ही बॉटल तुम्ही बघू शकता, याचं झाकण अशा प्रकारचं असतं. अशा प्रकारचं हे झाकण असल्यामुळे कधी कधी त्याच्यातून पाणी गळण्याची शक्यता असते आणि अशा बॉटलचं झाकण जरी पॅक वाटत असलं तरी सुद्धा त्याच्यातून थोडं थोडं पाणी गळतच असतं. आणि अशी बॉटल जर आपण बॅगमध्ये ठेवून कुठे प्रवासात घेऊन गेलो तर त्यामुळे बॅगमधील कपडे काही सामान असेल तर ते ओलं होऊन जातं. त्यामुळे बॅगमधील सामान ओलं न होण्यासाठी ही ट्रिक आपल्याला करायची आहे. अशा प्रकारे पाण्याने भरलेली ही बॉटल आता आपण या प्लॅस्टिकच्या कॅरीबॅगमध्ये ठेवायची आहे. अशा प्रकारे बॉटल आता आपण या कॅरीबॅगच्या आतमध्ये भरल्यानंतर तुम्ही आता वरच्या बाजूने ती व्यवस्थित पॅक करण्यासाठी ती या पद्धतीने फोल्ड करून आता रबरने पॅक करून घ्यायची आहे. रबरने अशा प्रकारे ही कॅरीबॅग पॅक केल्यानंतर बॉटलमधून जे काही पाणी सांडणार आहे ते या कॅरीबॅगच्या आतमध्ये सांडणार आहे. त्यामुळे अशा प्रकारे कॅरीबॅगची ही आयडिया तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करून बघा. आता येथे मी संपलेल्या गोळ्यांचे 2 पॅकेट घेतलेले आहेत. हे पॅकेट फेकण्या अगोदर याचा वापर आपण कशा प्रकारे करायचा ते बघणार आहोत. त्यासाठी येथे मी कैची घेतलेली आहे. अशा प्रकारची कैची ज्यावेळेस आपण नवीन घेऊन येतो त्यावेळेस तर त्याला खूप छान धार असते, पण जुनी झाल्यानंतर वापरून वापरून तिची धार निघून जाते आणि कैचीची धार निघून गेल्यानंतर आपल्याला काही कट करायचं म्हणलं तर अजिबात पटकन कट होत नाही. त्यासाठी आपल्याला या पद्धतीने हे गोळ्यांचे पॅकेट असे कट करून घ्यायचे आहेत. ज्याप्रमाणे कागद कट करतो त्याप्रमाणे हे कट करून या पॅकेटनेच आपण ही कैची अशा पद्धतीने घासून घ्यायची आहे. आता तुम्ही बघू शकता या कैचीला या पद्धतीने आता खूप छान अशी धार लागलेली आहे. त्यामुळे आता याने आपण काही कट केले तर ते पटकन कट होईल. म्हणूनच तुमच्याकडे सुद्धा गोळ्याचे पॅकेट असतील तर ते फेकून देण्या अगोदर त्याचा असा वापर नक्कीच करा. आता आपली पुढची टिप आहे ती म्हणजे अशा प्रकारच्या कॅरी बॅगमध्ये ठेवलेल्या अशा किचनमधील सामानासाठी आहे. ज्यावेळेस आपल्याकडे रिकामा डब्बा नसतो त्यावेळेस आपण अशा प्रकारे प्लॅस्टिकच्या कॅरी बॅगमध्ये तांदूळ डाळी ठेवतो आणि या कॅरी बॅगमध्ये अशा प्रकारे डाळी तांदूळ ठेवल्यानंतर त्याचे आपण या पद्धतीची अशी एक गाठ बांधून घेतो. आता ज्यावेळेस आपल्याला याच्यातून तांदूळ काढायचे असतात त्यावेळेस ही गाठ आपल्याला या पद्धतीने सोडावी लागते आणि त्याच्यातून या पद्धतीने हाताने किंवा वाटीने तांदूळ काढावे लागतात आणि त्यामुळे याच्यामध्ये आपला खूप वेळ जातो. त्यासाठी येथे आपल्याला कुठली ट्रिक करायची आहे जेणेकरून या कॅरी बॅगमधून आपण सहज तांदूळ काढू शकतो. त्यासाठी येथे मी बॉटलचा वरचा भाग कट करून घेतलेला आहे. याचा उपयोग आता कसा करायचा ते सुद्धा आता आपण बघूया. आता याचं जे झाकण आहे ते आपण काढून घेऊया. झाकण काढून झाल्यानंतर कॅरी बॅगचे जो बंद आहे तो आपण आता या होलमधून अशा पद्धतीने घालून घ्यायचा आहे. अशा प्रकारे कॅरी बॅगच्या बंदामध्ये घातलेला हा बॉटलचा वरचा भाग तो आपण जेवढा खाली दाबता येईल तेवढा दाबून घ्यायचा आहे. असा दाबून झाल्यानंतर आता हा जो बंद आहे तो असा ओपन करून घ्यायचा आहे. ओपन करून झाल्यानंतर आता याला आपल्याला झाकण बसवून घ्यायचं आहे. झाकण अशा पद्धतीने आपल्याला व्यवस्थित पॅक करून बसवून घ्यायचंय. झाकण बसवल्यानंतर ही जी तांदूळ ठेवलेली कॅरी बॅग आहे ती तुम्ही बघू शकता किती छान दिसायला लागलेली आहे. आता याच्यातून तांदूळ कशा पद्धतीने काढायचे ते सुद्धा आपण बघूया. त्यासाठी आपल्याला याच्यावरचं जे झाकण आहे ते काढायचं आहे. आता हे तांदूळ आपण एका वाटीमध्ये आता काढून घेऊया. तांदूळ किती सहज याच्यातून बाहेर निघत आहे ते बघा. जेवढे तांदूळ आपल्याला लागत आहे तेवढे आपण अशा पद्धतीने याच्यातून काढू शकतो. त्यामुळे ही जर आयडिया तुम्हाला सुद्धा जर आवडली असेल तर नक्कीच ट्राय करा.
आणि याच्या अगोदर ही आयडिया तुम्ही कधी ट्राय केली होती का तर कमेंट करून नक्कीच सांगा. अशा पद्धतीने याचा आपण आता सहज झाकणही लावून ठेवू शकतो. आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून कुठल्या शहरातून बघता ते सुद्धा कमेंट करून नक्कीच सांगा. आपली पुढची टीप आहे ती म्हणजे गॉगलसाठी आहे. हा गॉगल आपण इकडे तिकडे कुठेही अडकून ठेवतो आणि त्याच्यावरती धूळ पडून तो खराब होतो. त्यासाठी हा खराब झालेला गॉगल आपण कशा प्रकारे स्वच्छ करायचा ते बघणार आहोत. आता त्यासाठी येथे मी कोलगेट घेतलेला आहे. या कोलगेटचा आपण कशा प्रकारे वापर करायचा ते बघूया. अगदी थोडंसंच कोलगेट बोटावरती येथे मी घेतलेलं आहे. आता हे कोलगेट आपल्याला असंच लावायचं नाही तर त्याच्यामध्ये अगदी थोडंसं पाणी आपल्याला घालायचं आहे. 1 ते 2 थेंब पाणी याच्यामध्ये घालून ते आपल्याला या पद्धतीने व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यानंतर आता या कोलगेटने आपण हा गॉगल या पद्धतीने बोटाच्या सहाय्याने चोळून घ्यायचा आहे. याच्या ज्या काचा आहेत त्या आपण या पद्धतीने चोळून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला हा गॉगल स्वच्छ असा पाण्याने धुवून घ्यायचा आहे. अशा प्रकारे हा गॉगल मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे. धुतल्यानंतर तुम्ही बघू शकता गॉगल किती स्वच्छ झालेला आहे. आता तो छोट्या कापडाने आपण अशा पद्धतीने पुसूनही घेऊया. गॉगल आता पुसल्यानंतर तुम्ही बघू शकता किती छान दिसत आहे. अगदी नव्यासारखी चमक याच्यावरती आलेली आहे. जराही कुठे याच्यावरती तेलकट चिकटपणा राहिलेला नाही. त्यामुळे तुम्ही सुद्धा गॉगल स्वच्छ करण्यासाठी कोलगेटची ही आयडिया नक्कीच ट्राय करून बघा. आपली पुढची टीप आहे ती म्हणजे कपड्याच्या साबणासाठी आहे. पावसाळ्याच्या दिवसामध्ये कपडे धुवून झाल्यानंतर हा साबण असाच इकडे तिकडे ठेवल्यानंतर तो ओलसर होऊन जातो. अशा प्रकारे तो ओलसर होतो आणि वायाही खूप जातो. त्यामुळे साबण आपला पटकन संपतो. त्यासाठी आपल्याला हा साबण ओला होऊ नये, तो पटकन संपू नये, त्यासाठी ही ट्रिक करायची आहे. त्यामुळे तुमच्याकडील साबणसुद्धा कपडे धुवून झाल्यानंतर ओलसर होत असेल तर त्यासाठी ही ट्रिक तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करा. आता त्यासाठी येथे मी साबण ठेवण्याचे स्टँड घेतलेला आहे. आता याचा उपयोग मी तुम्हाला कसा करायचा ते दाखवणार आहे. त्या अगोदर इथे मी एक नवीन साबण घेतलेला आहे. तो साबण या स्टँडमध्ये ठेवून दाखवते. अशा पद्धतीने साबण ठेवला तर असा तो ओला होतो. या पद्धतीने तो स्टँडवरती चिकटून राहतो आणि खालच्या बाजूने हवा न लागल्यामुळे तो ओलसर होतो. असा हा कपड्याचा साबण ओला न होण्यासाठी इथे आपल्याला रबरची ट्रिक करायची आहे. त्यासाठी येथे मी 3 रबर घेतलेले आहेत. हे तिन्ही रबर आपण या स्टँडला अशा प्रकारे लावून घेऊया. या पद्धतीने हे तिन्ही रबर स्टँडला लावून झाल्यानंतर हा जो साबण आहे तो आता या रबरवरती ठेवायचा आहे. अशा प्रकारे कपडे धुवून झाल्यानंतर हा ओला साबण आपण या रबरवरती ठेवला तर तो खालच्या बाजूला चिकटणार नाही आणि तो अशा प्रकारे ओलाही होत नाही. त्यासाठी रबरची ही ट्रिक तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करून बघा. आणि रबरची ही ट्रिक याच्या अगोदर तुम्ही कधी बघितली होती का कमेंट करून नक्कीच सांगा. आणि असेच काही युजफुल टिप्स आणि ट्रिक्सचे व्हिडिओसुद्धा चॅनलवरती अपलोड केलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही बघू शकता. कोलगेटच्या या बॉक्सपासून खूप सुंदर अशी उपयोगी वस्तू बनवून दाखवणार आहे. ती काय आहे ते आता आपण बघूया. त्यासाठी आपल्याला इथे अगोदर या बॉक्सचा जो वरचा ओपन केलेला भाग आहे तो चिकटवून घ्यायचा आहे. चिकटवून घेण्यासाठी येथे मी फेविकॉलचा वापर करणार आहे. या पद्धतीने ते अगोदर आपण हे फेविकॉल लावून चिकटवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हे चिकटवून घेतलेलं आहे. आता याला आणखीन स्ट्रॉंग करण्यासाठी येथे मी मास्किंग टेपचा वापर करणार आहे. मास्किंग टेप घेऊन आपण या पद्धतीने याला चिकटवून घ्यायचं आहे. मास्किंग टेप आपण चिकटवून घेतलेला आहे. येथे तुम्ही सेलो टेपचा सुद्धा वापर करू शकता. अशा पद्धतीने चिकटून झाल्यानंतर आता आपल्याला हा बॉक्स कट करून घ्यायचा आहे. येथे हा बॉक्स मी मधोमध कट न करता एका बाजूला छोटा आणि एका बाजूला मोठा असा कट करून घेणार आहे. या पद्धतीने ते हा बॉक्स मी कट करून घेतलेला आहे.
मधून कट करून झाल्यानंतर आता वरच्या बाजूने आपण या पद्धतीने कैचीने व्यवस्थितपणे कट करून घ्यायचा आहे. आता याला आपल्याला पेपर लावायचा आहे, त्यासाठी येथे मी व्हाईट पेपर घेतलेला आहे. तुम्ही येथे क्राफ्ट पेपरसुद्धा घेऊ शकता. येथे माझ्याकडे मोठा व्हाईट पेपर नव्हता, त्यामुळे येथे मी छोटे छोटे हे व्हाईट पेपरचे तुकडे घेतलेले आहेत. ते आपण या पद्धतीने बॉक्सच्या बाहेरच्या बाजूला चिकटवून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे हा व्हाईट पेपर या बॉक्सला मी चिकटवून घेतलेला आहे. चिकटून झाल्यानंतर आता हे बॉक्स आपल्याला एकमेकाला व्यवस्थितपणे जोडून घ्यायचे आहेत. जोडून घेण्यासाठी येथे मी स्टेपलरचा वापर करणार आहे. या पद्धतीने स्टेपलरची एक पिन याला करून घेणार आहे आणि अशा पद्धतीने आपण हे बॉक्स जोडून घ्यायचे आहेत. बॉक्स जोडून घेतलेले आहेत. आता याला आपल्याला डेकोरेट करायचं आहे. डेकोरेट करण्यासाठी येथे मी स्केच पेनचा वापर करणार आहे. स्केच पेनच्या सहाय्याने आपण याच्यावरती आता डिझाईन करायचे आहे. तुम्हाला याच्यावरती वेगळी कुठली डिझाईन करायची असेल तर तुमच्या आवडीनुसार करू शकता. तुम्हाला जशी डिझाईन करायची असेल, ज्या कलरने करायची असेल त्या कलरने तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने अगदी साधी सिंपल अशी पॅटर्नची वेगवेगळ्या प्रकारची डिझाईन इथे याच्यावरती मी करून घेतलेली आहे. आता आपण याचा उपयोग कशा पद्धतीने करायचा आहे ते बघूया. इथे याचा उपयोग मी या पद्धतीने पेन स्टँडसारखा करणार आहे. या मोठ्या बॉक्समध्ये आपण पेन ठेवायचे आहेत आणि छोट्या बॉक्समध्ये इथे मी आर्टिफिशियल फ्लावर्स ठेवत आहे. अशा प्रकारे सुंदर असा हा pen stand आपण याच्यापासून तयार करून घेतलेला आहे. तुम्हाला सुद्धा कॉलगेटच्या बॉक्सपासून असा हा pen stand तयार करायचा असेल तर तुम्ही सुद्धा नक्कीच करून बघा.